अनेक वेळेला पत्र लिहिले शराबच्या नवीन नीतीबद्दल. माझा लिहिण्याचा उद्देश एकच होता, आज दारूमुळं महिलावरती अन्याय होतात, अत्याचार होतात, त्याला आळा बसला पाहिजे. आणि दारूमुळं भांडण दंडे वाढतात, मारामाऱ्या होतात, कधी कधी मर्डर होते. ही दारूची नीती संपवली पाहिजे. पण त्याला त्याच्या डोक्यात बसलं नाही आणि त्यांनी दारू नीती केली. शेवटी त्या दारू नीतीमध्ये त्याला अटक झाली. आता जे अटक झाली ते सरकार आणि तो बघून घेतील. आता ज्यांची चूक झाली त्याला सजा मिळालीच पाहिजे. चूक नसेल तर सजा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.